श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदी जावो. शुभ सकाळ सर्वांना. सकाळचा नाश्त्यासाठी पोहे बनवते. तेल घेतले, त्यात शेंगदाणे टाकले तळायला.
नाश्त्यासाठी पोहे बनवतोय. तेल टाकलं, शेंगदाणे आता तळायला टाकले त्याच्यात.
शेंगदाणे जरा तळून घेते.
शेंगदाणे चांगले तळून घेते जरा.
कडक तळे म्हणजे पोरं खातात जरा, नाहीतर
शेंगदाणे काढले ते आता. आता त्यात जिरी मोहरी टाकते.
त्यात जिरी मोहरी टाकते. जिरी मोहरी टाकली. आता तडका झाल्यावर मिरची कांदा टाकून देते त्याच्यात. आता कढीपत्ता टाकला, तळून घेते चांगलं जरा. तर मऊ असतोपर्यंत तळायचं. परतून परतून होत आलं की असं जरा मऊसर कांदा तळून घ्यायचा चांगला. त्यात दोन दाणे मीठ टाकते, थोडंसं मीठ. मीठ टाकले, चांगलं परतून घेते आता. त्याच्यात हळद टाकते. हळद झाली, कोथिंबीर टाकते थोडीशी त्याच्या. पोहे टाकायला गेले पण ते एका हातात मोबाईलमुळे पोहेच टाकता येईना मला. त्याला चांगला त्यात पोहे टाकले, हलवून घेते चांगलं. आता चांगलं परतून घ्यायचे पोहे फुल गॅसवर. झाले आपले पोहे तयार, गरमागरम. आता पोहे सर्व करते आता असा प्लेटमध्ये सगळ्यांना. दादांना देते पोहे आता नेऊन. आता त्यांना रानात जायला लागतं. दादांना पोहे दिले. आता आम्हाला सर्वांना घेते आता पोहे. सगळे बसलो आम्ही आता पोहे खायला. छान झालेत म्हणतात. आम्ही बी बसलो आता पोहे खायला. नाश्ता सकाळचा. या सर्व खायला.
छान झाल्यात. एक वांग तोडते आता, दुसरं ठेवते तसंच. बाद झालं एकच वांग आता. आता बटाटा चिरून घेतलाय, वाटण काढले, आलं काढले, लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं, धनं, जिरं बारीक करून घेतलं. आणि आता पाणी टाकून चांगली बारीक करते. बारीक पेस्ट करायची चांगली. आता तेल टाकलं. तेल तापलं की जिरे मोहरी ते घेते टाकून. टाकले आता वाटण टाकलं त्याच्यात परतायला. हळद टाकली. एक चमचा मसाला, घरचा मसाला आहे त्यामुळे एकच चमचा टाकला. चांगलं परतून घेते आता. वांग चिरते, मोठ्या मोठ्याच फोडी करते आता. बटाटा धुते. बटाटा चांगला धुवून घेतलाय, आता त्याच्यात टाकीते. मस्तपैकी परतून घ्यायला आता टाकलं बटाटा, परतून घेते चांगला आता त्याला. असं चांगलं परतून घ्यायचा. परतो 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 परतो. मीठ टाकते त्यात चवीनुसार. थोडं गरम पाणी करून टाकते. शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये. गरम पाणी टाकलं थोडं. जरा पातळच करतोय भाजी आम्ही. मटण मसाला थोडासा टाकलाय. भाकरी संग खायची त्यामुळे जरा रसाभाजीच करतोय आम्ही. चपाती संग असं जरा घट्ट करायची थोडीशी लपतपी. भाकरीला जरा भाजी पातळच लागते ना. आता त्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या दोन, झाकण लावून घेते.
पीठ मळू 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 घेतलं की चांगली भाकर होती. भाकरी करते आता. साईडला सारलं. माझ्या मोठ्या मोठ्याच भाकरी असतातले. चार करायचे तिथं दोनच करायच्या. सकाळी पोरांना चपात्या केलेल्या होत्या, त्यामुळे आता काय दोनच भाकरी करते. आम्हाला दुपारच्याला चपाती नाही आवडत, भाकर लागते. पोरं खात्यात चपात्या. नेमकं इकडचा गॅस बारीक चालतोय, त्यामुळं इकडं अलीकडं लई होते. पाणी लावून घेतलं. चटकं बसत्यात हाताला. म्हणे ना, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. मन खरी आहे. करते. खिडकी उघडली थोडी. मोठा गॅस असले की पटकेनी होते. गॅसचं रिपेरिंग करायला लागणार आता. भाजली भाकर. भाजी बी झाली आपली आता. जरा पातळच भाजी केली भाकरी संग खाण्यासाठी. आता वाढते जेवायला दादाला. 1-1.5 वाजलेत आता. दुपारचा जेवणाचा टायमिंग झालाय. लोणचं दे थोडं. देते जेवायला आता दादाला. दुपारचं 1:30 वाजलेत. कशी झाली म्हणलं भाजी? छान झाली म्हणतात. धन्यवाद. सगळेजण जेवायला बसलोय.